पिछले कई सालों से आप भिवंडी शहर में कई युवाओं को, कई समाज बांधवों को और अन्य कई ऐसे बेरोजगारों को आप अच्छे मार्गदर्शन देके जो आपने समाज सेवा किया है। आज अभी जो कोंकण पदवीधर मतदार संघ का जो चुनाव हो रहा है उसमें आप खड़े हो, तो इसके बारे में थोड़ा आप बताए ना, इसको प्रेरणा कैसी मिली, आप किस तरह करना चाहते हो?
नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश वड्डेपेल्ली कोंकण पदवीधर मतदारसंघातून निवडणूक रिंगणात आलेला आहात. यापूर्वी अनेक विद्यार्थ्यांना मंत्रालयामार्फत स्कॉलरशिप आणि बेरोजगारांना रोजगारची व्यवस्था आणि मी माही सेवा केंद्र संचालक असून लोकांना प्रत्येक सुविधा, शासनाच्या प्रत्येक सुविधा त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. आणि आता मी जे कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये उभा आहे, आपल्या भिवंडीच्या प्रत्येक नागरिकांना आणि कोकण विभागात राहत असलेल्या सर्व पदवीधर मतदारांना मी विनंती करतो की आपलं अमूल्य मत एक पसंती नंबर असतात, माझा 10 नंबरवर माझं नाव आहे प्रकाश वड्डेपेल्ली, त्याच्या बाजूला एक असा पसंती नंबर देऊन मला आपला मत देऊन विजय करण्याची संधी मिळावी.
अच्छा, तुम्ही जे CSC centre वगैरे जे चालवतात, अनेक बेरोजगारांना जे रोजगार दिलेला आहे, योजना जे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर असे महाराष्ट्रामध्ये अनेक CSC centre वगैरे आहेत, ते सर्व सेंटरवाल्याला तुम्हाला सहयोग वगैरे करतात का? याच्याबद्दल काय मीटिंग वगैरे घेण्यात आली का?
थाना जिल्हा, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यामध्ये 40,000पेक्षा जास्त CSC VLEs आमच्या VLE काम करत असून प्रत्येक VLE माझा पाठिंबा आहे आणि प्रत्येक VLE माझ्याबरोबर सध्या काम चालू आहे आणि काम करत आहात.
मग या सर्वांचं संमती घेऊन आपण उभे आहात असं तुमचं म्हणणं आहे. मग तुमचं म्हणणं का म्हणजे पूर्णपणे 100% तुम्ही निवडून येतील?
40,000 आमच्या VLE अपूर्णपणे काम चालू असल्यामुळे आम्हाला विजयाची पूर्ण खात्री आहे आणि 100% निवडून येणारच आहे.
आणि तुमच्या समोर जे मोठे मोठे पक्षाचेही काही उमेदवार आहेत, तर त्याच्यावर काय म्हणणं आहे सर तुम्हाला?
माझ्यासमोर भाजपाचा एक उमेदवार निरंजन डावखरे आणि दुसरा उमेदवार काँग्रेस पार्टीचे रमेश कीर, या दोघे मोठे उमेदवार आहेत, पण त्यांच्याकडे जे कार्यकर्ता आहेत अशिक्षित आहेत. माझ्याकडे जे VLE सर्व सुशिक्षित असल्याने, त्यांना मतदानाची सगळी माहिती असल्याने आम्ही 100% निवडून येणार आहोत.
तक जो कोंकण पदवीधर मतदार संघ के जो उम्मीदवार प्रकाश वड्डेपेल्ली जी से बात किए, उसी तरह जिस तरह वो पद्मशाली समाज होने के नाते और जो एसबीसी मुद्दों के लिए जो कई तरह के उन्होंने तो काम बताया ही मंत्रालय में, जो सीएससी सेंटर जिस तरह अनेक कार्य करते हैं करके, उसी तरह और उनके सहयोगी जो भोगा सुदर्शन जी, जो पद्मशाली अन्याय निवारण कृति समिति के जो बहुत सारे कार्य करते हैं, तो चलिए इनसे पूछते हैं कि क्या कहना उनका। बताइए, अपने जो युवा पीढ़ी, जो आज के युवा को ज़रूरत है जो परिवर्तन लाने के लिए, जो अपने सामने प्रकाश वड्डेपेल्ली जी खड़े हैं, तो उसके बारे में आपका क्या राय है?
भोगा है. मैं एसबीसी अन्याय निवारण कृति समिति का महाराष्ट्र का सचिव हूँ. सचिव के नाते मैं प्रकाश अरुणोदय वड्डेपल्ली, ये कोंकण मतदार संघ में उन्होंने पद्मशाली की ओर से फॉर्म भरा है और उनका लाइनिंग नंबर है 10 और उनको चॉइस करने का नंबर है 1. इस नंबर पे आप उच्च शिक्षित मतदार उनको वोट दे के विजय करो, क्योंकि भविष्य में वो आप लोगों का बहुत काम में आएगा, क्योंकि बहुत अच्छे समझदार है, अच्छे वैल्यू सेंटर चलाने वाले हैं, सीएससी वैल्यू सेंटर चलाते हैं और उनका अनुभव जो बहुत तगड़ा है. अभी एसबीसी के लोगों के लिए, बहुत से लोगों के लिए उन्होंने काम किया है. जाति दाखला हो, जाति का कुछ कोई भी काम हो, वो करते हैं और आगे भी बहुत अच्छा करने की उम्मीद है और करते रहेंगे. हम लोग का भी उनको साथ है. प्लीज़ आप उन लोगों को एक पदवीधर मतदार संघ में कोंकण विभाग के उनको जिताने की कष्ट करें, आप कृपा करें. धन्यवाद.